हा ही वाडा आणि इथं आहे विहीर, इथं विहीर, इथं आहे वाडा आणि आहे टेकडी. ही टेकडी सगळी आमची. पण असं इंग्रजांच्या काळामध्ये इथं एक मोठा तलाव होता. त्या तलावाची ती काय म्हणते साईडनी पट्टी भराव भराव हां ही लास्ट ही टेकडी. तर याच्यात म्हणते शंभर टक्के आसन वगैरे, तर आता माहीत नाही काय. रानामध्ये आलेलो आहे तर थेट थेट डायरेक्ट मक्कात जायचं.
क्या बोला तूने?
थेट आता मक्का जायचं कशासाठी गेले. ती बसलो होती तर मी चाललो होतो, मला वाटलं होतं यायला चावून वगैरे काहीतरी असं. तर विषय काय झाला, मी चाललो होतो आणि गाडी होतून ती भोकलो मला. मी ठेवला वरती टाकीवर एक पाय चावून, मी टाकीवर पाय ठेवला, मी गाडी पळवली. ती भोकत भोकत माझ्या धरलं मागून, चावलं मला कुत्रं. आता कुठं चावलं ते नाही सांगते, पण चावलं मला. चावलं चावलं डोक्यात विचार आला, वाघेला म्हणलो चावून चावून चावलंय कुठं कुत्रं आणि सांगायचं कसं कुठं चावलंय. तर सो हे गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी उम्मीद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक आहात. चल तर चला आज ब्लॉगची सुरुवात करीत आहे. हे बघा, तर माझ्याकडनं तुम्हा सर्वांना राम राम.
शेतामधून.
तर चला लाईफस्टाईल ब्लॉगिंग म्हणल्यावर लाईफमध्ये काय काय होते काय नाही तुम्हाला दाखवलंच पाहिजे. तर
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
मध्ये काम होतं की ज्वारी भिजवायची होती म्हणून आलो होतो. तर म्हणलं चला तुम्हाला पण थोडेफार सीन दाखव. तर एक गेम होती स्पिन अँड हिट, ती गेमचं तुम्हाला ब्लॉग टाकलेला आहे, तर नक्की जाऊन बघा. चांगले चांगले कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता इथून पाईप न्यायची आहेत. तिकडे पलीकडे एक रान आहे, इकडं इकडं रान आहे, तर मस्त दिसतंय.
अच्छा।
नाही तिकडे भिजवायचे आहे, तर इथला पाईप तिकडे न्यायचे आहेत. तर चला पाईप वगैरे नेऊ.
A few moments later.
तर फायनली हे बघा पाईप आणून जोडलेले आहेत. अरे दिसतंय का, हे ही रान भिजवायचं आहे, तीन वाजेपर्यंत भिजवायचं आहे.
सगळं.
तर चला पाईप वगैरे जोडलेला आहे. तर इथं आहे कॉक, टोपी घालू, कॉक चालू करू. हम्म. असं आपली देसी भाषा बोलायला मजाच वेगळी. शेती शेती असं आहे ते शुद्ध वाटतं, पण रान म्हणाय कसं अशी मजा येते, मजा म्हणजे असं फील होतं यार.
बात तो सही है। <laughs>
रान आहे. अजून थोड्या थोड्या काही काही गोष्टी मी ब्लॉगमध्ये म्हणलो होतो, वसा वसा सागर सागर वडापाव खातात काय म्हणलं होतं वसा वसा. यार ती वसा वसा शब्दात असं फील आहे की नाही, असं मनात लागते गोष्टी. हे बघा बोलतो बोलतो विहिरीकडे आलेलो आहे. हे बघा चक्कर आहे आमच्या वाड्याच्या कडेला विहीर आहे. ही पाणी खराब झालं, बांधलेली वगैरे काही नाही विहीर. अजून तुम्हाला वाडा जातो, इथंच वाडा आहे चक्कर. तर हे पहा, हा ही वाडा आणि इथं आहे विहीर, इथं विहीर, इथं आहे वाडा आणि आहे टेकडी. ही टेकडी सगळी आमची.
तिकडं पण तिकडं ही मका वगैरे दिसते ना, इकडं पण सगळी टेकडी होती. म्हणजे मला नाही माहीत, पण असं इंग्रजांच्या काळामध्ये इथं एक मोठा तलाव होता. त्या तलावाची ती काय म्हणते साईडनी पट्टी भराव भराव हां हे भराव एवढे एवढे मोठे होते. तर हा इथं एक आहे, म्हणजे इकडं सगळं इथं हे आमची ते रान वगैरे आहे तिथं सगळं मोठा तलाव होता. म्हणजे मला पण नाही माहीत, पण आजोबा ते आमचे सांगतात असं असं होतं इथं. म्हणजे आजोबा आजोबा आजोबाच्या काळात पण नाही, खूप दिवसा खूप दिवसाच्या काळात मधलं ही विषय. तर इथं मोठा तलाव होता इथं सगळीकडे. तर ते तलावाचं इथं हे भराव होतं भरीव. तर सगळ्यांनी रानातली माती वगैरे विकली आहे. तर तेव्हा म्हणत होती की या टेकडींमध्ये कुठेतरी सोनं आहे, सोनं लपून ठेवलेले. पण सगळ्यांनी काढली, सगळ्यांनी रानामध्ये आपली माती वगैरे काढली, विकली काहींनी, काहींनी रान वगैरे मध्ये काढली. अशा अशा भरपूर इथं टेकड्या होत्या. तर त्यांच्यामध्ये कुठंच लागली नाही अजून. आता ही लास्ट लास्ट ही टेकडी राहिली, ही लास्ट ही टेकडी. तर याच्यात म्हणतात शंभर टक्के आसन वगैरे. तर आता माहीत नाही काही आहे का नाही, पण अजून प्लॅन तर नाही हा काढायचा वगैरे काय. पण ते नस नाही नसलं ना नसायलाच पाहिजे. लय पण चांगलं नसतं की सांगतात घरचे ते तसलं चांगलं नसतं म्हणून. तर काय माहीत आता जेव्हा कधी आम्ही टेकडी काढेल तेव्हा तुम्ही तर असणारच, तेव्हा सांगन आहे की नाही काय. तर चला हे बघा, सो रानात म्हणल्यावर असल्या असल्या वाटणी वगैरे असल्या रस्त्याने चालायलाच लागतं गवतातून वगैरे. तर चला वरती जाऊ खोरं वगैरे घेऊन. तर हे बघा हे रानामध्ये आलेलं आहे. तर थेट थेट डायरेक्ट मका जायचं,
क्या बोला तूने?
थेट आता मका जायचं. कशासाठी? खोरं आणण्यासाठी. वेगळा विचार काय करू नका.
बात तो सही है। <laughs>
भिजवलं आणि तीन लय राड आहे. ह्या अशा मका मधून वगैरे वाट काढत काढत मी आगे म्हणजे पुढं चाललेलो आहे. त्यांनी सांगितलं इथं कुठे ठेवलं. फायनल खोरं पण सापडलेलं आहे. हे बघा खोर खोर. तर चला खोरं घेऊ आता, मोटर वगैरे वेरीवर जाऊन चालू चालू करू, रानामध्ये भिजवत. अरे बाबा अरे बाबा हे काय चाललंय? हे असल्यामध्ये चालायला पण येत नाही, पाय वगैरे गोठमाळ गोठमाळ. अरे शब्द कसला भारी गोठमाळ. ना फायनली मकाच्या बाहेर आलेलो आहे खोरं घेऊन. आपले बाई लोक वेगळा अर्थ खोरं आणायला गेलो, खोरं वगैरे घेतलंय. तर चेक सीन तुम्ही चेक करा, किती भारी वाटतं रानामध्ये. रानामध्ये जे फील आहे ते कुठंच नाही. सुकून वाटतं यार रानामध्ये, भारी वाटतं ऐकायला. त्याच्या शहरामध्ये वगैरे असलं नाही. ही रानामधली मज्जा शहरातल्या मुलांना कधीच घेता येणार नाही, कधी.
गेलो पडलो होतो आज. चक्कर आहे खूप. त्या लाकडानं चालू करायचं. चक्कर चालू झाली motor.
One minute later.
पाणी आलेलं आहे रानामध्ये. तर चला एक खोरं ठेवू. ते चप्पल वगैरे बाजूला काढलेले आहेत. तर पॅन्ट वरती दुमडू, थांबा वरती घेऊ पॅन्ट. पॅन्ट वगैरे अशी वरती घातल्या कसं असं चिखलामध्ये चालायला काय वाटतं, वाचा वाचा चालाय चिखलामध्ये कसं वाचा वाचा यार काय शब्द आहे वाचा वाचा. तर चला इथं पाणी निघत आहे बुजू. तिकडे बघ कुठं चाललंय पाणी. करा सीन करत नाही काय नाही. असं पाण्यामध्ये चालाय मस्त वाटतं. तर आहे सेकंड नंबरचा वाफा. तर याच्यात पाणी सोडले. तर ह्या साऱ्यातून परत तिकडं लास्टला जाऊन बघायचं. लास्टला जायचं पाहायचं पाणी तिकडं तिथं जाऊन थांबायचं आता. आणि पाणी तिथं पोचल्यावर परत माघारायचं, परत दारं मोडायचं, परत तिथं जाऊन थांबायचं. आता असंच दिवसभर असं फिरायचं इकडून तिकडं, तिकडून इकडं.
तो क्या नाचू मैं?
तर कॅमेऱ्याची क्वालिटी वगैरे तुम्हाला कशी वाटली? मी जॉब पण करतो सकाळी सात सात ते दहा वाजेपर्यंत जॉब करतो. नंतर घरचं काय असेल तर जॉबवरूनच आलो आहे आता रानामध्ये काम वगैरे करायचं. जॉब करून स्वतःच्या पैशावरती मी आयफोन थर्टीन घेतला, स्वतः मोबाईल पण घेतलेला आहे. घरच्यांना पैसे वगैरे काही मागत पण तर कॉल वगैरे घेतलेला आहे. हे बघा किती स्ट्रगल करायला लागतं. तोंडाला आणखीन कापतो आणखीन लय अवघड आहे. तोंडाला आणखीन कापतो. अशा अशा याच्यातून जायचं मजा आहे पण रानामध्ये जी मजा येते. परत म्हणलं तुम्हाला एक स्टोरी सांगावं. रात्री रात्री जातो जिमला जातो तिथं वाडीमध्ये. तर त्या दिवशी चाललो होतो, माझ्याकडे रिक्षा आहे चार्जिंगवरची, त्याची चार्जिंग संपली होती म्हणून मी टू व्हीलरवर गेलो.
तर मी
वाडीमध्ये पोचलो, पण एक घर होती तर इंग्लिश कुत्रं होतं पाळलेलं. ती दरवेळेस मला काही करीत नाही, पण त्या दिवशी काय केलं, ती बसलो होती तर मी चाललो होतो.
गेलो.
मला वाटलं होतं यायला चावून वगैरे काहीतरी असं. तर विषय काय झाला, मी चाललो होतो आणि गाडी होतून ती भोकलो मला. मी ठेवला वरती टाकीवर एक पाय चावून, मी टाकीवरती पाय ठेवला, मी गाडी पळवली. ती भोकत भोकत माझ्या धरलं मागून, चावलं मला कुत्रं. आता कुठं चावलं ते नाही सांगते, पण चावलं मागून. चावलं चावलं माझ्या डोक्यात विचार आला, वाघेला म्हणलो चावून चावून चावलंय कुठं कुत्रं, आणि सांगायचं कसं कुठं चावलंय.
तर एवढा बेकार सीन झाला. कुत्रं मला दुखायची ती नाही, लक्षातच नाही माझ्या, ती ती चावले चावले म्हणलो, पण म्हणलं यायलो चावून चावून कुठं चावले. तर असले लाईफमध्ये लय कुटाने होते. कुटाने एक झाले की भरपूर कुटानेच निघते लाईफमध्ये.
Two thousand years later.
आता प्लॅन परत नंतर चेंज झालेला आहे. मोटर आता बंद करतो आणि घरी जातो, कारण की आता तीन वाजत आलेलेच आहेत, आता अडीच वाजलेले आहेत, अर्धा तास राहिलेले आहेत. पाईप पण तिकडं जोडूस तर आणि ती करूस तर लाईट जायची. मग आता मोटर बंद करतो, जोडतो, परत उद्या सकाळी येते लाईट सात वाजता. तर जॉबवरून आल्यानंतर वगैरे दहाच्या नंतर परत येतो, ते राहिलेलं भिजव भिजवून घेतो. तर आता मोटर बंद करायला चाललो आहे. तर चेक करा, एवढं सगळं भिजवलेलं आहे. किती मी आलो होतो बारा वाजता, आता अडीच वाजलेले. मोटर बंद होई नाही घ्यायचं. तर आता मोटर वगैरे बंद केलेले आहे. आज आजच्या पुरतं खूप झालं. ब्लॉग पण जास्त मोठा होईल. आणि आजचा तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंट करा. कमेंटने वगैरे मोटिवेशन येतं. तुम्ही सबस्क्राईब केल्यावर नंतर पण मोटिवेशन येतं की नंतर ब्लॉग वगैरे बनव. कमेंट वगैरे केल्यावरती वाटतं यार की आपण करतोय ते चांगलं करतोय आणि आवडतंय आणि असं तुम्हाला आवडलं तरच मला पण ब्लॉग वगैरे टाकायला ती मोटिवेशन येतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करायला लावा, पण तुम्ही पण प्लीज करा, सबस्क्राईब करा. बाय बाय आणि राम राम. अजून असंच चांगले चांगले ब्लॉग तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये टाकण्याचा ते प्रयत्न करेल. कॉलेज वगैरे अजून काही भरलं नाही, कॉलेज वगैरे भरल्यावर तर मग तर काय मस्त मस्त ब्लॉग तर तुम्हाला टाकणारच. अशीच लाईफस्टाईल वगैरे ब्लॉग तुम्हाला असे टाकीत राहील. तर प्लीज कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा चॅनल. Bye bye.